Maharashtra कृषी दिनाच्या निमित्ताने कर्जत प्रेस असोसिएशनकडून भरगच्च स्वरूपात कृषीविषयक कार्यक्रमांच्या माध्यमातून कृषी दिन साजरा करण्यात आला. त्यावेळी कर्जत तालुक्यातील 3 ग्रामपंचायतमधील 100 शेतकऱ्यांना भाजीपाला बियाणे तसेच तुरीच्या झाडांची रोपे सोबतच परसबागेत लावण्यासाठी जंगली झाडांची रोपे आणि गांडूळ खताचे वाटप करण्यात आले. याप्रसंगी जिते ग्रामपंचायत कार्यालयाच्या आवारात झाडांची लागवड देखील करण्यात आली. कृषी दिनाचे औचित्य साधून कृषीविषयक कार्यक्रमाचे आयोजन जिते ग्रामपंचायत कार्यालय येथे करण्यात आले होते. जिते ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमाला स्थानिक ज्येष्ठ ग्रामस्थ आणि प्रगतशील शेतकरी शशिकांत मोहिते, मारुती गायकवाड, दशरथ जाधव तसेच ग्रामविकास अधिकारी पांडुरंग म्हसे यांच्यासह कर्जत प्रेस असोसिएशनचे मुख्य विश्वस्त संतोष पेरणे, सामाजिक उपक्रम प्रमुख दीपक बोराडे, संस्थेचे अध्यक्ष भूषण प्रधान हे व्यासपीठावर उपस्थित होते. या सभागृहात जमलेल्या जिते, कोल्हारे आणि वाकस ग्रामपंचायतमधील 100हून अधिक शेतकऱ्यांना 2 तुरीची रोपे, 1 जंगली झाड तसेच 1 किलो गांडूळ खत आणि 4 प्रकारच्या भाजीपाला बियाण्यांची पाकिटे भेट देण्यात आली. या कार्यक्रमात प्रगतशील शेतकरी शशिकांत मोहिते, मारुती गायकवाड आणि दशरथ जाधव यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तर ग्रामविकास अधिकारी पांडुरंग म्हसे यांनी आभार मानताना कुऱ्हाडबंदीचा ठराव ऑगस्ट महिन्याचे ग्रामसभेत घेतला जाईल असे आश्वासन दिले. त्यानंतर ग्रामपंचायत आवारात 50 जंगली झाडांचे वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाला कर्जत प्रेस असोसिएशनचे सल्लागार किशोर गायकवाड, नरेश जाधव, उपाध्यक्ष संदेश साळुंखे, खजिनदार रोशन दगडे, सचिव कैलास मामले, सदस्य अरुण बैकर, रामदास माळी, सतीश पाटील, कृष्णा सगणे, सहसचिव प्रथमेश कुडेकर तसेच जगदीश दगडे, संकेत घेवारे, अभिजित दरेकर, रुपेश भालेराव आदी उपस्थित होते.
Like, comment, share and subscribe.